आम चोरी, चप्पा चोरी, गरम मसाला पाणी पुरी, एक दो दस, ऊपर से आई बस, बस के नीचे.
ए विवेक आणि मानसी, अरे आयुष्यात काय चांगलं काम करतात का नाही, का असंच खेळत बसतात?
अहो काकी, मी आता चांगलं काम करून आले या. मी पण काल केलंय चांगलं काम.
मानसे, काय चांगलं काम केलंस?
अहो काकी, एक म्हातारा रस्त्यावर हळू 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 चालत होत, त्याला चालायचंच नव्हतं. मग मी काय केलं, माझं कुत्रा रॅम्बो त्याच्या माग लावलं. म्हातारा दोन मिनिटात तर घरी पोहोचला.
आणि विवेक, तो काय केलंस?
काकी, माझ्या दोस्तांना हप्त्यावर गाडी घेतली, पण त्याला हप्ता भराय पैसेच नाही. मग ह्या पट्ट्यानं त्याची गाडी भंगारामध्ये विकूनच टाकली. गाडीच नाही तर हप्ता कुठनं भरीन? झाला का नाही टेन्शन फ्री?